नमस्कार भावी शिक्षकांनो, बघा एक नवीन जाहिरात घेऊन आलो मित्रांनो, बघू शकता. बघा आपले जवळची जी मित्रांनो मध्य प्रदेशची मित्रांनो, बघा राम शांती विद्या मंदिर आहे मध्य प्रदेशची मित्रांनो. बघा तारीख पण जवळ आलेली मित्रांनो, बघू शकता सोळा तारीख आहे मित्रांनो, दहा ते चार हा आपला मुलाखतीचा वेळ आहे मित्रांनो. बघा बरेचसे वेळेस आपल्या ज्या मध्य प्रदेशच्या आपल्या ज्या बाँड्री लेवलला जे बरेचसे काही जिल्हे असतात मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी बरेचसे वेळेस अप्लाय करू शकता यासाठी. तर पहा प्री प्रायमरीचं आहे बघा, याच्यामध्ये एक साधा एक डिप्लोमा लागतो मित्रांनो. बघा सॅलरी पण मित्रांनो दहा ते पंधरा हजार आहे. पी आर टीचं आहे मित्रांनो ऑल सब्जेक्टसाठी. बघा B S C B Ed किंवा बी एड किंवा डी एड मित्रांनो, बघा पंधरा ते वीस हजार रुपये पेमेंट आहे मित्रांनो. ते टी जी टीचं आहे मित्रांनो, बघू शकता ऑल सब्जेक्टसाठी M S C B Ed किंवा एम ए बी एड किंवा एम ए डी एड किंवा बी ए डी एड किंवा B S C D Ed हे मित्रांनो चालतात. बघा वीस हजार ते पंचवीस हजारापर्यंत आहे मित्रांनो. त्यानंतर पी जी टी मित्रांनो बघू शकता सायन्स आणि कॉमर्ससाठी मित्रांनो पी जी टी. बघा M S C B Ed हवं मित्रांनो त्यासाठी, कोणतं M S C B Ed, तर त्यासाठी पंचवीस हजार ते पस्तीस हजारापर्यंत पेमेंट आहे मित्रांनो. बघा चांगली अपॉर्च्युनिटी. त्याच्यानंतर मित्रांनो स्पोर्ट टीचर आहे, तर बघा यासाठी पण आपल्याला बी पी एड किंवा एम पी एड यासाठी पण पेमेंट बघा पंधरा हजार ते बावीस हजारापर्यंत आहे. काउन्सिलरसाठी बॅचलर डिग्री लागते मित्रांनो कोणती पण, बघा मास्टर किंवा bachelor degree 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 sorry degree किंवा याच्यामध्ये तुम्हाला डिप्लोमासुद्धा चालतात मित्रांनो. बघा अठरा हजार ते चोवीस हजारापर्यंत पेमेंट आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो कम्प्युटर टीचरसाठी पण सुद्धा मित्रांनो बघा बी एस सी किंवा बी किंवा एम सी किंवा एम एस सी कम्प्युटरमध्ये बघा अठरा हजार ते चोवीस हजार मित्रांनो. यासाठी नंतर मित्रांनो डान्स, म्युझिक, आर्ट यासाठी पण ग्रॅज्युएशन लागतं मित्रांनो, पंधरा हजार ते वीस हजारपर्यंत पेमेंट मित्रांनो. रॉबोटिक किंवा ए I teachers एक पद आहे मित्रांनो, बघू शकता ग्रॅज्युएशन्स किंवा मास्टर कम्प्युटरमध्ये पाहिजे मित्रांनो, अठरा हजार ते अठ्ठावीस हजारापर्यंत पेमेंट मित्रांनो. यासाठी मित्रांनो तुमची जी इंग्लिश लँग्वेज आहे ती चांगली पाहिजे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला दोन वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो, चांगला हायर जे तुमचं क्वालिफिकेशन वगैरे असणार त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो. त्यानंतर बऱ्याचशा वेळेस तुम्हाला राहणं वगैरे यासाठी सुद्धा तुमचे राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला ठिकाण दिलं जाईल मित्रांनो. त्यानंतर बऱ्याचशा वेळेस मित्रांनो बघा फिक्स your interview, याच्यामध्ये तुम्हाला सेंडिंग इथं मेल I डीवरती तुम्हाला काय करायचं, इथं तुमचा रिझ्यूम जे फॉर्म वगैरे पाठवायचा मित्रांनो, यासाठी तुम्हाला ईमेल I डीसुद्धा इथं दिलेली मित्रांनो. इथं तुम्ही तुमचा रिझ्यूम बायोडाटा वगैरे असेल ते सेंड सेंड करू शकता मित्रांनो. बघा सॅलरी ही तुमच्या मित्रांनो तुमचे जे परफॉर्मन्स आहे त्याच्यावरती तुमची सॅलरीसुद्धा इन्क्रीमेंटसुद्धा वाढेल मित्रांनो, बघू शकता. यासाठी मित्रांनो इथं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेससुद्धा दिलेला मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्या संग संपर्क साधू शकता मित्रांनो.
तर चला मित्रांनो, हे बघू आपण. बऱ्याचशा वेळेस आपला अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित आहे मित्रांनो. बघा, श्यामकी माता शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ उमरी, बघा मानोरा जिल्हा वाशिम, वाशिमचे मित्रांनो भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त मित्रांनो, प्राप्त बघा प्राप्तद्वारा संचालित शंभर टक्के अनुदानित मित्रांनो. बघा काय शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय मित्रांनो अकरावी बारावी करता रिक्तपदे भरायचे मित्रांनो. सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य कना कनिष्ठ महाविद्यालय संत तुकाराम चौक अकोला, अकोल्याचे मित्रांनो. बघा यासाठी बरेचसे काही आपल्याला इथे काही बरेचसे काही पोस्ट वगैरे सुद्धा दिले, पदाचे नाव दिले. बघा पहिले शिक्षण सेवक मित्रांनो, यासाठी एक पद दिलेले मित्रांनो. यासाठी बघा विषय आणि माध्यम बघा इथं काय इथं पुस्तक पालन लेखाकर्म व व्यापार संघटन मराठी माध्यमासाठी मित्रांनो. बघा मराठी माध्यम आहे. त्यानंतर मित्रांनो शैक्षणिक अर्हता इथं दिलेली तुम्हाला एम कॉम आणि बी एड पाहिजे मित्रांनो द्वितीय श्रेणीमधलं. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो शिक्षण सेवक हे सुद्धा अनुदानित आहे मित्रांनो. बघा शंभर टक्के एक पद आहे मित्रांनो. यासाठी समाजशास्त्र, शारीरिक शिक्षण व पर्यावरण यासाठी लँग्वेज मराठी लँग्वेज मित्रांनो. बघा माध्यम मराठी. त्यासाठी एम ए समाजशास्त्रामध्ये द्वितीय श्रेणीचं एम ए पाहिजे मित्रांनो. त्यासाठी बी एड किंवा एम पी एड द्वितीय श्रेणीमध्ये. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट आहे मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक. बघा मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यक याचं सुद्धा एक पद आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो वन डे तुम्हाला काय लागतं, बारावी सायन्स लागतं मित्रांनो. विषय तुमचं बघा विज्ञान, बारावी सायन्स लागतं, एच एस सी बघा विज्ञान. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा सुधाकरराव नाईक कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय मंगरुळपीर बघा जिल्हा वाशिम, वाशिमची मित्रांनो बघू शकता. यासाठी मित्रांनो ही सुद्धा शिक्षण सेवकाचे मित्रांनो एक पद आहे मित्रांनो, इंग्रजी माध्यम लागतं मित्रांनो. यासाठी एम ए इंग्लिश द्वितीय श्रेणी B Ed, M A B Ed पाहिजे मित्रांनो. त्यासाठी बघा नेक्स्ट आहे मित्रांनो शिक्षण सेवक हे सुद्धा पूर्ण वेळेसाठी बघा राज्यशास्त्र व इतिहास माध्यम मराठी मित्रांनो. यासाठी एम ए अर्थशा सॉरी एम ए राज्यशास्त्र किंवा एम ए इतिहास द्वितीय श्रेणी बघा बी एड म्हणजे एम ए बी एड लागतं मित्रांनो त्यासाठी, म्हणजे राज्यशास्त्रामध्ये असो किंवा इतिहासामध्ये असो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा नेक्स्ट आहे मित्रांनो शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, एक पद आहे. त्यासाठी मराठी सहकार व पर्यावरण यासाठी माध्यमसुद्धा याचं मराठी मित्रांनो बघू शकता. यासाठी एम ए मराठी पाहिजे मित्रांनो आणि त्यासाठी द्वितीय श्रेणी व एम कॉम सुद्धा चालतं मित्रांनो, बट मित्रांनो बी एड कंपल्सरी मित्रांनो. त्यानंतर कनिष्ठ लिपिक मित्रांनो बघा कनिष्ठ लिपिक चांगलं पद मित्रांनो, एक पद दिलेलं आहे बघा. यासाठी मित्रांनो तुम्हाला H S C H S C M S I T typing thirty forty हे मित्रांनो आवश्यक आहे. बघा एच एस सी पाहिजे मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो टायपिंगवाल्यासाठी.
यासाठी मित्रांनो बघा, पात्र उमेदवारांनी वरील पदाच्या मुलाखतीसाठी पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच यावेळी सुधाकरराव नाईक कला विज्ञान व उमाशंकर खेतान वाणिज्य महाविद्यालय, संत तुकाराम चौक, अकोला येथे स्वखर्चाने अर्ज मूळ प्रमाणपत्रासहित, मित्रांनो बघा, मूळ प्रमाणपत्रासहित दुय्यम प्रतीसह उपस्थित राहावे. वेतन व भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे राहील. बघा मित्रांनो, महाराष्ट्राच्या शासनाच्या नियमाप्रमाणे भत्ते दिले राहील. बरेचसे मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तुम्ही इथं स्वतः कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेले आहे, बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघू आपण नेक्स्ट जाहिरात. तर बघा, प्रबोधिनी बहुउद्देशीय शिक्षण महिला मंडळ गडचिरोली, गडचिरोलीचे मित्रांनो धार्मिक अल्पसंख्याक मित्रांद्वारा संचालित विवेकानंद हायस्कूल एमली, बघा तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली येथे शालेय शिक्षण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग या शासन नियमानु नियमानुसार बघा इथं तुम्हाला इथं परवानगी पत्रसुद्धा दिलेले बघू शकता मित्रांनो. खालीलप्रमाणे अनुदानित माध्यमिक शाळेत रिक्त पदे भरायचे मित्रांनो. बघू शकता, माध्यमिक शिक्षण सेवक, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, नववी आणि दहावी वर्गासाठी बघा एकच पद आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो तुम्हाला बी एस सी जीवशास्त्र आणि बी एड पाहिजे मित्रांनो. बघा, बी एस सी तुम्हाला त्याच्यामध्ये सब्जेक्ट जीवशास्त्र पाहिजे मित्रांनो, बी एड आवश्यक आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो कोणीही तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. यासाठी मानधन वेतन जे नियमानुसार शासनाच्या नियमानुसार मित्रांनो अठरा हजार तुम्हाला मानधन राहील, म्हणजे शिक्षण सेवक मित्रांनो अठरा हजार नंतर जे नियमानुसार तुम्हाला लागू राहील मित्रांनो. बघा, वरील पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत, बघा मित्रांनो रविवारी दिलेले आहे मित्रांनो अकरा ते चार वाजेपर्यंत इंदिरा गांधी महाविद्यालय चामोर्शी रोड गडचिरोली येथे मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रती स्वखर्चाने उपस्थित राहावे. मूळ कागदपत्र आणि साक्षांकित प्रती सो सो खर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघू शकता इथं म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे आणि तुम्हाला एक झेरॉक्ससुद्धा एक बंच तयार करायचा आणि त्याच्यावर साक्षांकितसुद्धा असलं पाहिजे स्वतःचं मित्रांनो, आणि सो खर्चाने उपस्थित राहायचं. किती तेवीस तारखेला मित्रांनो. बघा, यासाठी कोणतीच टी ई टी वगैरे लागत नाही मित्रांनो, कारण की नववी दहावीचं पद आहे मित्रांनो, टी ई टी लागत नाही. आणि शासनाच्या नियमानुसार तुम्हाला तीन वर्ष बघा अठरा हजार हे नियमानुसार राहील मित्रांनो शिक्षण सेवकाला, नंतर नियमित जे असेल ते त्यानुसार राहील मित्रांनो. ओके, तर मित्रांनो बघा असेच एक काहीतरी नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.